Nandurbar जिल्ह्यामध्ये परतीच्या पावसामुळे शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. या नुकसानाची भरपाई शासनाकडून मोठा गाजावाजा करत देण्यात आली. मात्र Nandurbar तालुक्यातील रनाळे या गावातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. परंतु या शेतकऱ्यांचे अद्याप पंचनामे सुद्धा पूर्ण झालेले नाहीयेत, तर मदत कशी मिळणार? यामुळे रनाळे गावच्या लोकांनी निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा आता निर्णय घेतलाय. या शेतकऱ्यांशी बातचीत केलेली आहे आमचे प्रतिनिधी प्रशांत जवेरी यांनी, पाहुयात.
Nandurbar जिल्ह्यात मागील 15 दिवसापूर्वी मुसळधार असा पाऊस झाला होता. या पावसामुळं अनेक शेतकऱ्यांचे जे आहे ते नुकसान झाले होते. Nandurbar तालुक्यातील रनाळे या गावात मी आहे. या शेतकऱ्याने 6 एकरमध्ये मक्याचं पीक लावलं होतं. आपण पाहू शकतो की हे पीक जे आहे ते अक्षरशः झोपून गेले आहे. या शेतकऱ्याने मोठी कसरत करून या पिकाला जे वाढवलं होतं, मात्र पावसामुळे हे शेताचं मोठं असे नुकसान झाले आहे. तसंच लवकरात लवकर पंचनामे करावे आणि लवकरात लवकर भरपाई मिळावी अशीच अपेक्षा जी आहे ती शेतकऱ्यांकडनं वर्तवली जात आहे. माझ्यासोबत काही शेतकरी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. दादा, किती एकरामध्ये तुम्ही हे मक्याचं पीक लावलं होतं आणि काय म्हणणार?
आम्ही 6 एकरामध्ये मकाचं पीक लावलं होतं. हे सुरुवातीला पाऊस कमी असल्यामुळे दुबार पेरणी केली आम्ही. आता 6 एकर मग आज 10-12 दिवसाचा पाऊस झाला, वादळी पावसामुळे सर्व पिकाचे नुकसान झाले. कपाशी असो, मका असो, कांदे असो, सर्व गोष्टीचे नुकसान झालेलं आहे. आम्ही सरकार तलाठीला फोन लावले की तुम्ही पंचनामा करायला, ते असं उत्तर देतात की सर सगळं आम्ही सरकारला भरपाई देणार आहे. मग शासनाने निर्णय जाहीर केला, दुष्काळ जाहीर केला. त्याच्या Nandurbar जिल्ह्यात 6 तालुके होते, आमच्या रनाळे Nandurbar तालुक्यात होतं. पण नंतर दुसऱ्या दिवशी पेपरात आलं की आमच्या रनाळे गावच वगळण्यात आलं, रनाळे गटच वगळण्यात आलं. आम्ही सरकारला फोन केला, चला हिला सरकारला, ते काय म्हणता की नाही नाही सर तुमच्याकडे नुकसान नाही, तुमच्याकडे पाऊस नाही, तर हे त्याचे तेच झालं का सर? म्हणजे कोणी आम्हाला वाली राहिला नाही. आम्ही लोकप्रतिनिधी तर कोणी यायला बी तयार नाही, कोणी बघायला बी तयार नाही आमच्याकडं. तर आम्ही काय करणार आहे? सात दिवाळी 8-10 दिवसावर दिवाळी आलेली, आम्ही कसं करायचं, आम्ही कसं जगायचं? आमच्या घरात काही नाही, खायला नाही आहे, शेतात पीक आहे, अजून 1 रुपयाचे काही उत्पन्न शेतकरीला आला नाही. सरकारने काय करावं? आमची जर लवकरात लवकर निर्णय घ्या, तुमच्या मार्फत सरकारला आमच्या भावना कळवावं, ही विनंती आहे सरकारला.
लवकरात लवकर पंचनामे करून दिवाळी या शेतकऱ्यांची दिवाळी जी आहे ती गोड व्हावी अशीच अपेक्षा आता हे शेतकरी करत आहेत. Prashant Zaveri, NDTV Marathi, Ranale, Nandurbar.